हां,
गिरी सर माझ्या सर
एकोणतीस मागे की?
नाही नाही नाही, आतमध्ये इथे इथे ते तू बॅटरी तर नाही का इथं लावून ते दिसत
हे इकडे मी दार लावून घेते आता. कुंडी एक जाई का?
हां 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 दे इकडे.
मी दार लावून घेते बुवा आता. धरा या एक ही या बरणी तुम्हाला बरणी आहे का?
काय बरं आहे माझ्याकडे सगळं.
मी बा काढून ठेवलं.
ते काय दिसतंय त्याला, ते औषध टाकलं ना त्याच्यामुळे ते हे औषध आहे ना, विषारी औषध आहे
हे औषध टाकलंय आम्ही इकडं सगळं.
अरे कुठं टाकलं होतं?
ते का ते तिकडे टाकल्यामुळे ते
हे इकडं इकडे
कुठं टाकलं?
तिकडे
येऊ नये म्हणून
हां हां, घरात जाऊन
घरात जाऊ नये म्हणून,
घरात.
नाही ना, बरोबर.
नाही ते तर लगेच निघालं असतं. ते का तिथंच आहे ना, तुम्ही कुठं ते ते बाहेर बाहेर पडाल बरं का ते.
इथं इथं हां आहे, पाहिलं पाहिलं. थांबा थांबा थांबा, ते काही नाही राहिलं. नाही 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 नाही.
थांबा, ते काय ते करताय.
काय नाही, फोटो काढताना काय काय तुझं काय.
सर तुमचं मला नाव सांगा, फर्स्ट नेम सांगा.
ओ मी दार लावून घेऊ का आता?
शिवा शिवाजी हा
हां, शिवाजी.
मी बार किती वेळची बशी बाई.
इथं आलोय आपण शिवाजी शिवाजी विष्णू सातपुते यांच्या घरी आलोय बंगल्यामध्ये आपण.
विष्णू सातपुते.
संगमनेरमध्ये भाग मोडतो हा. आणि थोड्या वेळापूर्वी सरांनी कॉल केला होता की आमच्या राहत्या घरामध्ये पोर्चमध्ये इथं झाडांची कुंडी दिसते तुम्हाला, आणि झाडांच्या कुंडीमध्ये एक साप त्यांनी बसला असं सांगितलंय.
हां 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 हां
आणि इथं आल्यानंतर कळतंय आपल्याला की हा झाडांवरचा साप आहे. त्याला Trinket Snake असं म्हणतात किंवा मराठीमध्ये त्याला गरगड तस्कर सोंगट्या या नावाने संबोधलं जातं.
कवडे
हा प्रामुख्याने झाडावरचा साप आहे. शक्यतो हे झाडावरनं फार कमी प्रमाणामध्ये हे असे जमिनीवरती येतात. आणि आल्यानंतर इथे दिसतंय तुम्हाला की ग्रिल वगैरे शेजारी झाड आहे आणि कदाचित या असे ग्रिलवरनं या झाडावरनं ग्रिलमध्ये ग्रिलवरनं आता या पोर्चमध्ये तो आलाय आणि कुंड्यांखाली त्या ठिकाणी बसलाय. आणि इथे त्यांनी थोडंसं असं एक औषध टाकलं होतं की साधारणपणे थायमेट वगैरे, आणि घरात जाऊ नये म्हणून तसं केलं होतं, पण शक्यतो असं करायचं नाही.
घरात जाऊ नये म्हणून.
या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की हा जो साप आहे याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर निसर्गाच्या दिवसामध्ये त्याला मुक्त करू.
हा,
समोर तुम्हाला दिसतंय की
हम्म, हम्म. ये ना मॅडम, बाहेर ये ना, बाहेर ये ना, पकडलं.
झाडांवरच हा साप आहे. याच्या तोंडाकडची बाजू जर आपण पाहिली त्याच्याबरोबर डोळ्याखाली एक काळी तिरपी रेष तुम्हाला दिसते आणि ही काळी तिरपी रेष फक्त या सापाला असते आणि त्याच्या निम्म्या भागामध्ये सगळे पांढरे कवड्यांसारखे पांढरे पांढरे डाग असतात त्याच्या आणि निम्म्या अंगावरती त्याचे सगळे रंग म्हणजे हा पोर्शनमध्ये सगळे त्याचे रंग एकत्र झालेले असतात आणि प्रामुख्याने झाडावरती राहत असल्यामुळे आणि त्याच्या जवळ जर कोणी जायचा प्रयत्न जर केला तर ते मानेकडची बाजू अगदी याचसारखी करतात आणि आपल्यावरती ओपन माउथने कधी कधी हल्ला ते करू शकतात.
हम्म. हम्म.
परंतु हा पूर्णपणे बिनविषारी वर्गामधला साप आहे, विषारी वर्गामधला हा साप नाही आहे. आणि पुन्हा नमूद करतोय की झाडावरती राहत असल्यामुळे झाडांवरचे उंदीर, सरडे, पाली या सापाचं प्रमुख खाद्य आहे आणि क्वचित प्रसंगी ते असे घराच्या आसपास येऊ शकतात. याला आपण घेतले सुरक्षितपणे ताब्यात, नंतर त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण सोडून देऊ.
आता ते आपल्या खेड्यातली सवय आहे ना.
तुम्ही पण पकडता का हो ताई?
हम्म.
तुम्ही पण हो, तुमचा नंबर हाच आहे का?
गिरी सर आहेत ना, मला ड्रॉइंग शिकवलं तुम्ही, सह्याद्रीला शिकवला, शेवाळे सर वगैरे तो.
मग माहिती आहे मला. या ठिकाणी आपण एक किट वापरलं आहे, त्या किटचा वापर करून आपण सुरक्षित त्याला घेऊ ताब्यात. किटचा वापर सापांना बिळाचा भास व्हावा म्हणून केलेला असतो, कारण बरेचसे साप हे बिळामध्ये राहतात, त्याच्यामुळे त्यांना बिळाचा भास व्हावा म्हणून आपण किटचा उपयोग करतो. आणि किटचा उपयोग याच्यासाठी पण होतो की निसर्गामध्ये सोडताना पण आपल्याला सुरक्षित पद्धतीने ते सोडता येतं. असा किटचा वापर करून त्याला आपण सुरक्षितपणे घेऊ ताब्यात आणि नंतर त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण त्याला सोडून देऊ.
हा, माझं नाव शिवाजी विष्णू सातपुते, मी पोफळेमाळ्यात राहतो आणि आमच्या घरामध्ये कुंडीच्या बाजूला एक अ, सर्प येऊन बसला होता. तर मग आम्ही आमचे मित्र सर्पमित्र गिरी सरांना फोन केला, ते आले, त्यांनी अलगद त्याला पकडून त्या किटमध्ये ठेवला आणि मो मोकळ्या जागेत आदिवासामध्ये सोडून दिला.
घेऊन गेले.
शिवाजी सातपुते यांच्या राहत्या घरामध्ये पोर्चमध्ये जो आपल्याला तस्कर सापडला होता, या तस्करला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.